दर्यापूर तालुक्यातील बायस्त्रोत कामगार एक ऑगस्टपासून D M Doiphode electric contractor agency यांच्यामार्फत विद्युत विभागात सेवेत रुजू असून यांचे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या तीन महिन्याच्या कामाचा मोबदला न दिल्यामुळे या कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. शासनामध्ये पदभरती नसल्यामुळे या बायस्त्रोत कामगार यांच्यावरच विद्युत विभाग अवलंबून असून आज तीन दिवस झाले तरी हे कामगार आमरण उपोषणाला बसले आहे. परंतु यांच्याकडे पाहण्यासाठी कुणालाही वेळ नाही का, असे त्यांचे कामगार युनियन शरद सपकाळ बाह्यस्त्रोत कार्यकर्ते यांनी आपल्या प्रतिनिधीला सांगितले.
सर, सर्व बाह्यस्त्रोत कर्मचारी, कंत्राटी कामगार अंजनगाव आणि दर्यापूर उपविभाग यामध्ये जवळपास अठ्ठेचाळीस बाह्यस्त्रोत कर्मचारी आहेत. हे माहे एक ऑगस्टपासून कार्यरत आहे. दैनंदिन कामाकरता आमची खूप त्यांना उणीव भासते, पण आज अशी कंडिशन आली की आमचे माहे एकतीस ऑक्टोबर व एकवीस नोव्हेंबरपर्यंत तिन्ही महिन्याचे अजूनपर्यंत पेमेंट दिलं नाही. याबाबत कोणीही अजूनपर्यंत चर्चा करायला आले नाहीत आणि कुठल्या प्रकारचं पत्र दिले नाही आहे. आम्ही आमच्यावर एवढी उपासमारी पडली की आज आम्ही कुठं जगायचं, कसं करायचं? आम्ही रात्रंदिवस स्थान कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांद्याला सुद्धा काम करू शकतो. आज त्यांच्यावर सुद्धा हा परिणाम घडत आहे. याच्यावर आम्ही काय करायचे? यानंतर वरिष्ठांनी याच्यावर वरिष्ठांनी सुद्धा यावर थोडं लक्ष घालून आणि कॉन्ट्रॅक्टरला सांगून बी एम दहीफळे यांच्याकडे यांचे टेंडर सुपरवायझर अभिजित मेश्राम यांचा संपर्क करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा, अन्यथा हे टेंडर कॅन्सल करून आम्हाला दुसरा वर्क टेंडरकडे समर्पित करावे अशी आम्ही ते आग्रह विनंती करतो. तोपर्यंत सर आम्हाला तिन्ही महिन्याचे पेमेंट होणार नाही आणि आमचा पी एफ जमा होणार नाही आणि मेडिकल हे जमा होणार नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन आमरण आंदोलन अन्नत्याग हे आमरण केले जाईल. आमरण म्हणजे आमरणच केलं जाईल, कुठल्याही क्षणी आमरण केलं जाईल.
आम्ही दिवस रात्र पाण्या पावसाळ्यात, थंडीत, ग्रामीण भागात, जंगलात आमच्या जीवाची पर्वा न करता विद्युत विभागात काम करतो, परंतु तीन तीन महिने सुद्धा आमचा पगार होत नाही. तेव्हा या डोईफोडे यांची एजन्सी काढून घ्यावी अशी सर्व कामगारांची मागणी आहे. दर्यापूर अभियंता चेतन मोहोकार यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सांगितले की हे आमच्याकडे नाही, तेव्हा त्यांचे मत आपण जाणून घेऊ. तरी या उपोषणकर्त्यांना विद्युत बाह्यस्त्रोत कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी विद्युत विभागाने त्वरित लक्ष द्यावे, अन्यथा उपोषण चालूच राहील असा इशारा कामगारांनी दिला आहे.
याच्यामध्ये कसं आहे की D M Dahiphale, Messrs D M Dahiphale म्हणून एक एजन्सी आहे. ह्या एजन्सीमार्फत हे कंट्रॅक्टिंग कामगार आपल्याकडे उपविभाग दर्यापूरला एकोणतीस कामगार त्यांच्याकडे तंत्रज्ञ आपल्याला पुरवण्यात आले. सदर तंत्रज्ञ हे आपल्याकडे यापूर्वी होते, परंतु ऑगस्टपासून ही एजन्सी आपल्याकडे काम करत आहे. तर या डी एम दहीफळे ह्या एजन्सीने एक महिन्याचं वेतन त्यांना दिलेलं आहे. उर्वरित सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर ह्या तीन महिन्याचं वेतन एजन्सीकडे प्रलंबित आहे. त्याबाबत वारंवार आपण आपल्यामार्फत त्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी सुद्धा एजन्सीमार्फत पूर्ण पाठपुरावा केला, परंतु एजन्सीने अद्यापपर्यंत त्यांना जो पगार आहे त्या पगार अद्यापपर्यंत दिलेला नाही त्या कर्मचाऱ्यांचा. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी दोन तीन वेळा संपाची नोटीस केली दिली आणि त्यांनी उपोषणाला बसण्याचं ते कंपनीला पत्रसुद्धा दिलं. त्याबाबत कंपनीचे काल काही प्रतिनिधी श्री मेश्रामजी आले होते, त्यांच्याशी चर्चा केली, परंतु त्यांनी पे पगाराला वेळ लागेल असं सांगितलं दोन तीन दिवस, आणि उर्वरित पगार आम्ही डिसेंबर एंडपर्यंत देऊ असं आश्वासन दिलं. परंतु कर्मचाऱ्यांचे तीन महिन्यापासून वेतन नसल्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती खराब झाल्यामुळे कर्मचारी पुन्हा वेतन न मिळाल्याशिवाय कामावर हजर राहण्यास तयार नाही, अशी अडचण आलेली आहे. आणि त्याबाबत आपण कार्यकारी अभियंता यांच्यामार्फत सदर एजन्सी विरुद्ध कारवाई करण्याबाबत शिफारस पाठवलेली आहे आणि त्याबाबत कंपनी कंपनी
सर सर आज तीन महिने झाले त्यांचा उपासमारीची वेळ आली, परंतु तुम्ही त्यांच्याकडे पत्र, पण त्या कंपनीवर कारवाई ठोस झाली पाहिजे असा.
हो कसं कंपनीकडनं आपणही काय झालं की ही एजन्सी जी आपल्याकडे होती ही पहिले आपल्याकडे काम करणारी एजन्सी होती, यांनी या मोर्शीला काम केलं.
मग आजपर्यंत सर तीन महिने झाले त्या कर्मचाऱ्यांना किंवा कामगारांना पगार नाही, म्हणजे याच्यात कुठे काही ते धागेदोरे आहेत का आपल्या अधिकाऱ्यांचे किंवा कार्यकारी याचे?
बरोबर. नाही नाही यांचं कसं असतं की आपल्या इथे आपण आउटसोर्सिंग एजन्सीचा कॉन्ट्रॅक्ट देतो आणि त्याच्याप्रमाणे आपण एजन्सीला नेमणूक करतो.
हम्म.
त्याच्यामध्ये ओपन ओपन बिडिंग असते. ही एजन्सी काही कोणाच्या ओळखीने किंवा वशिल्याने काम करत नाही, तर ती आपण ओपन टेंडर बिडिंगप्रमाणे जे काही ज्याचे काही कमीत कमी रेट येतात त्याप्रमाणे आपण त्याला टेंडर द्यावं लागतं शासनाच्या नियमाप्रमाणे. त्याप्रमाणे आपण ते मिसेस दहीफळे यांनासुद्धा सर्कल ऑफिसने टेंडर दिलं आणि त्या टेंडर निश्चित निश्चितप्रमाणे प्रश्नच नाही होणारच आहे कारवाई.
याच्यावर कारवाई निश्चितपणानं होईल. पण
याच्यामध्ये अपेक्षित आहेच ती कारवाई. आम्ही आम्ही सुद्धा आमच्याकडनं कारवाईची अपेक्षित केलेलं आहे आणि ते तसा प्रस्ताव कार्यकारी अभियंत्यांकडे पाठवलेला आहे. मान्य कार्यकारी अभियंता यांनी सुद्धा ह्या प्रस्ताव
सर, हे जे आता उप कामगार उपोषणाला बसले यांच्या जर आता काही जीवितात झालं त्याला जबाबदार कोण राहणार?
नाही, याच्यात सर्वात प्रथम जबाबदारी एजन्सीची आहेच. एजन्सी हा एजन्सीचा पूर्णपणे दोष आहे, कारण एजन्सीने जेव्हा आपल्याकडे व्यवस्था नव्हती नसताना अशा प्रकारे कामं घेणे हे चुकीचं आहे. त्यामुळे आम्ही नक्कीच त्या त्या याच्याकडे एजन्सीकडे याबाबत कारवाई करण्याची शिफारस करू.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.